दोन हजार पंचवीसच्या तिरुपतीच्या व्लॉगमध्ये मित्रांनो.
तुम्हाला दुसरं महाबळेश्वर दाखवतो. कसलं वातावरण झालंय बघा.
का मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आपल्या दोन हजार पंचवीसच्या तिरुपतीच्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, तिरुपतीच्या व्लॉगमुळं खऱ्या अर्थानं the family tour चॅनलला ओळख मिळाली आणि ते आम्ही कंटिन्यू करतोय. दोन हजार चोवीसची असेल, दोन हजार तेवीसची असेल, त्यांचे जे मेन व्हिडिओ होते, मेन व्लॉग होते, ते बघून खूप सारी लोकं तिरुपतीला गेलीत. याचा आम्हाला अभिमान आहे, याचा आम्हाला आनंद आहे खरोखर मनापासून की आमच्यामुळं खूप साऱ्या लोकांना तिरुपतीला जाता येते, चांगली माहिती मिळते, कॉन्फिडन्स मिळतो आणि तीच सिरीज आपण कंटिन्यू करणार आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला जायचं आहे तिरुपतीला आणि दोन हजार पंचवीसची जून महिन्यातली परिस्थिती काय आहे तिरुपतीची, काय बदललं आहे, काही तसं आहे, काही गोष्टीमध्ये आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. चला, आपली तयारी झालेली आहे. कोण कोण जाणार आहे आपण? तर ॲज युजल नेहमीप्रमाणे प्रथम आहे आपल्याबरोबर मी आहे, ज्ञानू आहे आणि संजना आहे. मम्मीला नेला असतं खरं मम्मीचं काही गुडघ्यानं जमणार नाही, कारण आपण ह्या वेळेला जाणार आहे मित्रांनो. कसं प्रथम अलिपिरी पायऱ्यावरून चालत जाणार आहे तिरुपतीला.
अल्लीपिरी.
तो सगळा प्रवास तुम्हाला दाखवणार आहे. चला सुरू करूया आपली the family tour.
The family tour.
मित्रांनो बघा, एक दाखवायचं राहिलं, आमचा शॉकी बाईला न्यायचा होता दोन हजार चोवीसच्या टूरमध्ये. तुम्ही बघितलेलं दाद्या आणि ओवी होती, शॉकी बाई काय आपल्या बरोबर आलेला नव्हता. खरं या टूरमध्ये सुद्धा आपण नेणार नाही, कारण शॉकी बाई चालत
नाही
नाही.
नाही. तुम्ही कुठल्या टूरमध्ये बघितले प्रथम?
त्या ह्याच्यात
गाणगापूर अक्कलकोट.
गाणगापूर अक्कलकोट.
गाणगापूर अक्कलकोटमध्ये जर तुम्हाला पटत नसेल तर ह्याचा चेहरा तुम्ही <laughs> संध्याकाळच्या वेळेला त्यातला चेहरा त्याचा झूम करून बघा,
अय, हसून दाखव.
प्रथमला काकत काकत घेतलेलं आणि ह्याचं नाव घ्या, नाहीतर ह्यो भांडतोय परत, माझं नाव घेतलं नाही.
संपूर्ण एक्झॉस्ट होतोय. आणि ह्याला काय करायचंय, ह्याला ह्याला तुझं नाव घेतलंय.
हो का, गोविंदालाच निघाले आम्ही.
नमस्कार मित्रांनो करा
गोविंदा गोविंदा.
मोठ्यानं.
हा नमस्कार.
हा, स्वागत आहे तुमचं.
राम राम.
नमस्कार, राम राम. गोविंदा गोविंदा. आमचा गोविंदा इथं आहे बघा. चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गोविंदा.
मोरया मोरया गोविंदा.
गोविंदा.
चला मित्रांनो, पोहोचलेलो आहे कोल्हापूर रेल्वे स्थानकावर. तुम्हाला माहित आहे आपल्याला जर तिरुपतीला जायचं असेल सगळ्यात कन्व्हिनियंट वे रेल्वे. कोल्हापूरचं जे पा-, माझ्या पाठीमागं तुम्हाला हे जे रेल्वे स्थानक दिसते, श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस, खूप ऐतिहासिक संदर्भ आहे मित्रांनो. अराउंड अठराशे शहाऐंशी, बघा काय म्हणतोय, अठराशे शहाऐंशीच्या वेळेला हे रेल्वे स्थानक सुरू केलेलं. आपले जे छत्रपती शाहू महाराज होते तर त्यांच्या दूरदृष्टीचं हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे. त्यावेळेला कोल्हापुरात एक रेल्वे स्थानक असावं असा त्यांनी विचार केला. त्यावेळेचं कोल्हापूरची व्याप्ती विचार विचारात घेता म्हणजे इथं रेल्वे स्टेशन होणं हे खूप मोठी गोष्ट आहे. त्यावेळेला कोल्हापूर खूप मोठं होतं असं नव्हतं, त्यामुळं आत्ता आपल्याला असं वाटतं की खूप मध्यवर्ती ठिकाणी आहे. खरं त्यावेळेच्या दृष्टीनं योग्य होतं मित्रांनो. टर्मिनस आहे, इथं संपते रेल्वे, म्हणजे मिरजेतून येणारा मार्ग, अ, कोल्हापूरला जोडतो आणि इथून पुढे जात नाही. खरं असं नाही मित्रांनो. अ, दोन हजार सोळा साली प्रस्तावित कोल्हापूर वैभववाडी म्हणजे मिरज कोल्हापूर वैभववाडी असा प्रस्तावित मार्ग आहे आणि त्यासाठी अराउंड पाचशे साडेपाचशे कोटी त्यावेळेला काय केलेले, अलोकेट केलेले. तर अजून काम सुरू झालेलं नाही. कसब्या बावड्यातून तो मार्ग जाणार आहे, कारण इथून पुढे वाढवणं तो शक्य नाही मित्रांनो. अ, कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनच्या बाबतीत आणखीन बोलायचं झालं तर बघा आत्ता विकास होताना दिसतोय. जुनं जे आहे ते ब्रिटिशकालीन आपल्याला जे स्ट्रक्चर आहे ते दिसून येत आहे. खरं अमृत भारत या योजनेअंतर्गत अराउंड एक पंचेचाळीस पन्नास कोटीचा निधी अलोकेट झालेला आहे आणि त्याचीच विकास कामं आपल्याला इथं होताना दिसत आहेत. इथून धावणाऱ्या काही महत्त्वाच्या रेल्वेज म्हणजे सगळ्यात महत्त्वाची आपली तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेस, महालक्ष्मी एक्सप्रेस जी मुंबईला कोल्हापूरशी जोडते आणि जी रोज धावत असते, खूप फेमस आहे. आणि त्याचबरोबर राणी चन्नम्मा एक्सप्रेस जी इथून बेंगलोरला जाते. तर म्हणजे बघा हे बाँड्रीवरचं आपलं महत्त्वाचं शहर आहे आणि इथून मुंबईसुद्धा आणि इथून बेंगलोरसुद्धा जोडणारे ह्या रोज धावणाऱ्या रेल-, रेल्वे आहेत. तशीच आपली हरिप्रिया एक्सप्रेस दिल्लीला, हैदराबादला सुद्धा इथून रेल्वे गाड्या जात असतात मित्रांनो. चला तर मित्रांनो, चला येऊन बसलोय प्लॅटफॉर्मवर. पुढं दिसते बघा तुम्हाला आपली गाडी. अं, इथं बऱ्यापैकी लागून असते गाडी. अं, आता येऊन इथं दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवर लागेल. बघा इथं प्लॅटफॉर्म आपल्याला दिसताना दिसतायत. पुढे एक, इकडे एक नंबरचा आहे, दोन नंबरचा आहे, तीन नंबरचा आहे. कारण मोस्टली जो प्लॅटफॉर्म वर्किंग असतो तो दोन नंबरचा असतो, कारण लिमिटेड गाड्या, टर्मिनस असल्यामुळे लिमिटेड गाड्या इथून सुटतात किंवा इथं येतात. तर आपण काल बुकिंग केलेलं बघा मित्रांनो.
तर क-, तात्काळमध्येच आपण बुकिंग केलेलं, तुम्हाला इथे दिसत असेल बघा, तात्काळ स्लीपर कोटेड आपण बुकिंग केलेलं. आपल्या कन्फर्म सीट आपल्याला एस नाईनमध्ये मिळालेल्या. खरं ऑप्ट फॉर अपग्रेड म्हणजे अपग्रेडचा ऑप्शन दरवेळेला का ऑन करायचा? तात्काळमध्ये सुद्धा आपण तिकीट बुक केलेलं असूनही आपला करंट स्टेटस जर तुम्ही बघितला तर आपल्या स्लीपरमधून इकॉनॉमी थर्ड ए सीला अपग्रेड झालेले आहेत सीट. कन्फर्म एम वनमध्ये बघा, एम वन म्हणजे third A C economy coaches, जिथं थोडंसं, अ, तुम्हाला लेग स्पेस वगैरे कमी मिळतो. कारण ठीक आहे ना, तुम्हाला पांघरून वगैरे मिळालं, अ, चांगला रेस्ट मिळाला, कोचेस चांगले मिळाले, तर त्यामुळं नक्की दरवेळेला बुकिंग करत असताना ऑनलाईन जर तुम्ही करत असाल, कुणालाही सांगत असाल तर अपग्रेडचा ऑप्शन दरवेळेला चेक करायचा आहे. गाडी लागलेली आहे पुढं, अनाऊन्समेंट होत आहे आणि कोच पोझिशनसुद्धा डिस्प्ले होत आहेत, तर त्यानुसार आपण इथे येऊन बसलेलो आहे. मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आपली हरिप्रिया एक्सप्रेस, जिचा नंबर आहे सतरा चारशे सोळा. बघा, तिकडून येणारी गाडी कोणती? सतरा चारशे पंधरा, आणि इकडून जाणारी गाडी कुठली? सतरा चारशे सोळा. तर ही जी गाडी तुम्हाला दिसते लाल कलरमध्ये, तर ह्या डब्यांना एल एच बी कोचेस असं म्हणतात. अं, तर ह्या डब्यांची खासियत काय असते मित्रांनो, अं, ह्या डब्यांची संरचना इतक्या चांगल्या प्रकारे केल्या, म्हणजे यांचा जो काही, अं, आपण काय म्हणतो शॉक ऑब्झर्वर आहे तर तो खूप चांगला आहे आणि त्यामुळे हे डबे एकशे तीसच्या गतीनं धावू शकतात. बरं, ही गाडी एकशे तीसच्या गतीनं धावते का मित्रांनो? नाही. या गाडीला डिस्टन्स किती कव्हर करायचा आहे? नऊशे पाच किलोमीटर, म्हणजे कोल्हापूरहून तिरुपतीपर्यंत. आणि त्यासाठी ही किती वेळ घेते? एकोणीस ते वीस तास घेते. तर आपण जर हिशोब काढायचा म्हटलं तर पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर या ॲव्हरेज स्पीडनं ही गाडी धावते. चला, आपल्याला जसं मगाशी सांगितलंय तसं स्लीपरहून जे ए सी थर्ड ए सीचे इकॉनॉमी कोचेस आहेत त्याला एम ना आपण स्टार्ट करतो. बघा, ए सी टूचा कोच इथं आहे, ए सी वन म्हणजे एच जे आहे, एच जो आहे तो, तो ए सी वनचा कोच, ए जे असतात ते ए सी टूचे कोच, आणि नॉर्मली ए सी थ्री जे असतात ए सी थ्री तर ते normal A C three coach, आणि हा जो आहे तो आपला एम म्हणजे ए सी इकॉनॉमी कोच. तर एम वन मध्ये आपल्याला जागा मिळालेली आहे. तर एम वन ची खासियत काय मित्रांनो? खासियत म्हणण्यापेक्षा एम वनचं हे काय आहे की हे अफोर्डेबल आपल्याला का पडतं? तर इथला जर तुम्ही स्पेस बघितला जो दोन सीटच्या मधला आहे तर तो खूप कमी आहे आणि जी सीट आहे तर सीट सुद्धा तशी बघायला गेले तर छोटी आहे. आणि त्यामुळं काय होतं की जर तुम्ही लहान मुलांबरोबर प्रवास करत असाल तर आपण म्हणतो की बाळाला घेऊन मी झोपतो, तर इथं तसं झोपता येत नाही. आणि त्यामुळेच आम्ही काय केलेलं आहे, आमच्या ज्ञानुडीसाठी एक सीट बुक केलेली आहे. तर आपल्या सीट कोणत्या कोणत्या आहेत मित्रांनो, दोन नंबर, चार नंबर, पाच नंबर आणि आपल्याला साईड लोअर पंधरा नंबरची सुद्धा सीट मिळालेली आहे. आता ती आपल्याला ऍडजस्ट करावी लागेल. चार्ट व्हॅकन्सीमध्ये आपण बघितलेलं आहे की एक नंबरची जी लोअरची सीट आहे तर त्याचा जो काही पॅसेंजर आहे तो बेळगावमधून चढणार आहे, तर तोपर्यंत आपल्याला ही सीट वापरायला मिळते. आणि ज्या वेळेला तो येईल त्याला आपण तिकडे ऍडजस्ट करायचं, ज्ञानाला इथंच घ्यायचं. तो हुबळीपर्यंत आहे, हुबळीपर्यंत पासून परत रेणुगुंटापर्यंत काहीतरी आहे. तर त्या माध्यमातून हे सुद्धा सांगतो, ही जी ट्रेन आहे मित्रांनो, या बसा इथं हो, हे सगळे उभा राहिले ती येड्याची जत्रा आमची, मी बोलायला लागलो तर दाखवतो प्रथम येड्याची जत्रा म्हटल्यावर दाखवायची येड्याची जत्रा.
ताई, तुम तू पण नाहीस का?
हा लय शहाणी आहेस. इकडे बघा. तर ही रेल्वे मित्रांनो जसं सांगितलं हरिप्रिया एक्सप्रेस, हरी म्हणजे आपले गोविंदा स्वामी, प्रिया इथं आता थोडासा वादाचा भाग येतो, कारण आपण महालक्ष्मी आणि लक्ष्मी याच्यात आपल्या इथं तुम्हाला माहित आहे थोडासा गोंधळ आहे आणि वाद आहे. तर त्या ह्यानं सुरू केलेली ही धार्मिक यात्रेसाठी तयार सुरू केलेली ट्रेन आहे. माझ्या मते तेवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पहिल्यांदा ही ट्रेन धावलेली. बघा किती जुनी ट्रेन आहे, अठ्ठ्याण्णव आपण जरी हिशोब करायला गेलो पंचवीस आणि दोन म्हणजे सत्तावीस वर्ष झाले ही अविरत धावत आहे ट्रेन आणि रोज धावते. इथून जाणारी मिरजेतून जाते बेळगाव, हुबळी, रेणुगुंटा म्हणजे कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र, तर ह्या सगळ्या भागांना जोडते. चला तर आपला आता प्रवास सुरू करूया याच्यातून. चला मित्रांनो, कुठं मिरजेच्या अलीकडे एक किलोमीटर गाडी थांबले, बारा अठ्ठेचाळीस झालेत. तसा मिरजेचा स्टॉप युजली एक वीस ला कितीला दिलाय बरं, एक दहा काय एक वीस ला दिलाय.
एक वीसलाच आहे, एक वीसला.
दहा मिनिटं गाडी तिथे थांबली पाहिजे, कारण खरं कायम काय होतं कोल्हापुरातनं लवकर सुटते, लवकर म्हणजे टायमात सुटते, खरं मिरजेत जाण्यासाठी खूप वेळ दिलाय, त्यामुळं आयदर मिरजेच्या बाहेर गाडी थांबते किंवा मिरजेत जाऊन थांबते खूप उशीर. तर तिथं जाऊन जेवायचं होतं, खरं अलीकडे थांबले. आता लक्षात आलं की ते ऑन टाइम तिथं आपल्याला अरायवल देणार आहेत. पण आम्ही जेवायला घेतलेलं आहे, भुका लागलेत खूप. जेवणात आणलंय काय काय प्रथम दाखवतो बघू.
मिक्स मिक्स कडधान्य असं त्याची उसळ किंवा मस्तपैकी रबरबीत उसळ केल्या, चपाती केल्या तूप लावून मस्त, आणि पोळ्या पण आणल्यात कारण काल वटपौर्णिमा होती.
मिक्स, हा संजना सांगते.
आणि ठेचा आहे, कांदा लसूण ह्याची चटणी आहे, परत लसूण खोबरे चटणी आहे आणि लोणचं पण आणलंय आणि ठेचा, असं मस्तपैकी जेवण आहे. चला जेवायला या मग तुम्ही सगळीजण.
जेवायला या, मस्तपैकी जेवतो आणि छान झाले जेवण. का भुका भुका लागलेत का नाही होय?
झालंय का
हिला भुका लागलेत बघायला,
चांगलं जेवण झालंय का? काय झालंय
डबल झाले.
हिला लय भुका लागलेले येड्यागत करत होतो मगातपासून. होय नाही नाही
बोला, मी फायनल जेवायलाच घेतला आम्ही. चला जेवूया आता.
मित्रांनो, मिरजेवर आलेली आहे गाडी आणि जेवण करत होतो, त्यामुळे तुम्हाला अरायवल वगैरे दाखवलं नाही. महत्वाचं काय मित्रांनो, अरायवल वगैरे आता सगळ्या स्टेशनचं दाखवत बसणार नाही, कारण पाठीमागच्या वेळेला आपण प्रॉपर एक व्हिडिओ केलेला ज्याच्यामध्ये सर्व स्टेशन्स तुम्हाला या हरिप्रिया एक्सप्रेस कोणत्या कोणत्या स्टेशनवरून जाते हे दाखवलेलं, सांगितलेलं. मोस्टली बेळगाव महत्वाचं आहे, हुबळी महत्वाचं आहे, then after Guntakal आणि रेणुगुंटा आणि सकाळी तिरुपती. तर असा हा रूट आपला असणार आहे, त्यामुळे काही ते स्पेसिफिक दाखवत बसणार नाही. बाकी प्रवासातलं काही एक्सपिरियन्स असतील, काही महत्त्वाच्या सूचना असतील त्या दाखवणार आहे. थोड्या वेळात गाडी हलणार आहे. जर तुम्हाला आठवत असेल अहमदाबाद स्टेशनमध्ये होय ना प्रथम एक अशी सिच्युएशन आलेली की आम्ही गाडीतून उतरलेलो आणि गाडी सुरू झाली आणि परत जाऊन पकडावं लागली गाडी.
होय, अहमदाबाद.
का धरलाय पण पुन्हा आमच्या नाही नाही आता बरोबर आहे ना मित्रांनो फ्रेंड, तर तसं काही करणार नाही. तर चला जाऊया. मस्तपैकी पोट भरले का प्रथम?
हो, मस्त एकदम गच्च.
भारी जेवण होतं कुठं तर काही तर आता जेवण संध्याकाळचं ऑनलाईन मागवायचं नाही, कारण ते संपत नाही असं ठरवलं, त्यामुळे जरा एक्स्ट्रा जेवण आणलेलं. अदरवाईज काय जर मागवायचं असेल तर माईट बी मागवेन. चला, गाडी रिव्हर्सल झालेलं आहे, इंजन पुढं लागलेलं आहे बघा, सिग्नल दिला. हे आता मागणं पुढं पुढनं मागं सिग्नल देत असतात. तर सिग्नल किती, दोन ना प्रथम, दोन हॉंक झाले की गाडी हलणार आहे, हे लक्षात ठेवायचं.
दोन हॉर्न.
हे आता सिग्नलिंग सुरू आहे त्यांचा.
ते एक अजून ट्रेन आली.
चला जाऊया.
तर मित्रांनो, मम्मी पप्पा आणि अनु वगैरे झोपलेत, त्यामुळे तुम्हाला जास्त दाखवलं नाही. पण आता आपण घाटप्रभाच्या जस्ट थोडं पुढं आलोय आणि बाहेर मी तुम्हाला वातावरण चेक करतो. माझा आवाज थोडासा असा नाही, पण वातावरण चेक करा तुम्ही, कसलं खतरनाक ढग. आणि तिकडं पाऊस पण होतोय बघा, डार्क डार्क दिसतंय तिकडं पाऊस. बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. तिकडं पाऊस होतोय आणि ढग असलं जोरात आलंय मगाशपासून. खूप तुम्हाला दाखवायचं दाखवायचं म्हणतोय, पण सामानाकडे पण लक्ष ठेवायचं आहे. आणि मम्मी पप्पा झोपलेले, पण बघा काय जोरात दिसायला लागले ढगवर. आपण घाटप्रभाच्या पुढं माझ्या मते अजून एक अर्ध्या पाऊण तासात आपण अं, बेळगावला पोहोचू. पण वातावरण खतरनाक झालं मित्रांनो, खतरनाक. बघा, चला जाऊया पुढे जाऊया आपण अजून आणि बघूया बेळगावला किती वाजता पोहोचतोय. मित्रांनो, तुम्हाला दुसरं महाबळेश्वर दाखवतो. कसलं वातावरण झालंय बघा. आता इथं अं, असं धुकट दिसतंय, पण कॅमेऱ्यात माझ्या मते इतकं लक्षात येणार नाही. आणि मगाशी इतका मस्त व्ह्यू झालता, पण बघा एकदम जोरात पाऊस आलाय आणि इथलं वातावरण कसलं मस्त झालंय.
अचानक पाऊस आला, पण पाऊस खूप म्हणजे खूप जोरात आहे. काय मस्त वातावरण झालंय, वाव. बघा कसलं खतरनाक दिसतंय. तिकडं डोंगर वगैरे पण आहे बघा, आणि पावसाचं रट्ट बसतात बघा. मित्रांनो बघा, दिसायचंच बंद झालंय, एवढा खतरनाक पाऊस आलाय. कॅमेऱ्यात जितकं दिसेल तेवढंच, नाहीतर काय वातावरण खतरनाक, आपल्या भाषेत म्हणतात तसं खतरनाक.
मित्रांनो काय खतरनाक पाऊस सुरू आहे बघा. त्या पोर्शन मध्ये पाऊस उघडतोय पडतोय उघडतोय पडतोय ना संजना.
होय, लय भारी वाटायला लागलं.
बेळगावच्या अलीगाडीपासून अलीकडं कंटिन्यू पाऊस आहे बघा. हे लोंढा जंक्शनला पोहोचलोय आपण आता. आणि दारात उभारून सुद्धा घेता येईन झालाय शॉट, इतकाच जोरात पाऊस आहे. आणि दार उघडले की काय होतं की तिथं पाणी येतं यात. काय चाललंय?
इकडे बघा, येडे
येव येव येव.
येड झालंय
येड झालं येड.
म्याव म्याव
होय ना?
होय.
म्याव.
कमी आला काय? आला, कमी आला.
जरासा कमी आला.
चला, तिरुपतीमध्ये पाऊस नसावा होय ना?
होय, कारण आपण पावसाच्या दृष्टीनं काही आणलेलं नाही.
चला तर मित्रांनो बघा, सिद्धारूढ स्वामी हुबळी स्टेशनला आपण पोहोचलेलो आहे आणि इथं जोरदार अक्षरशः धुवाधार पाऊस सुरू आहे. कंटिन्यू आपल्याला पाऊस लागतो, विजा सुद्धा पडत आहे. बाहेर जाण्यासारखी परिस्थिती आहे का? यो! तर बघा मित्रांनो, असा धुवाधार पाऊस सुरू आहे हुबळीमध्ये. आपले हुबळीचे ब्लॉग मित्रांनो आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत ऑलरेडी. आणि म्हणजे हुबळीला मागल्या वर्षीचा ब्लॉग सुद्धा आणि ह्या वर्षी जत्रेचा ब्लॉग सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. तर इकडं सिद्धारूढ स्वामी ह्या दिशेला असं आपण समजूया आणि पाया पडतोय मी इथूनच सिद्धारूढ स्वामींना. तर खतरनाक खतरनाक पाऊस सुरू आहे आणि आपण पिझ्झा मागवलेला आहे. ज्ञानाला काय आपण सांगितलेलं नाही, आपल्या सीटवर येईल तो. आता लवकर आलोय आपण ऍक्च्युली इथं.
बाकी दुसरं काय खायला घ्यायची गरज नाही आहे असं मला वाटतंय. आणि खूपच जोरात पाऊस आलाय बघा.
चला तर मित्रांनो, आपण हुबळीत पोचलोय आणि इंजिनियर साहेबांनी बघा सरप्राईज केलेला आहे.
सरप्राईज सरप्राईज दिलेलं आहे.
जिंड्या काय जिंड्याला लय खुश आहे बघा म्हातारे.
मी लय खूप खुश आहे. ही पप्पा येईपर्यंत मला वासानं माझ्या तोंडाला पाणी सुटलं.
होय ना? तर बघा इथे पिझ्झा मागवलाय आपण.
पिझ्झा हटचा पिझ्झा मागवलेला आहे आपण, झोमॅटोवरून मागवलेला आहे यावेळेला.
हा हा
तर अगेन झोमॅटो ॲप घ्या, झोमॅटो ॲपमध्ये ट्रेनमध्ये डिलिव्हरी तुम्हाला घेता येते. बघा, जे I R C T सीचं आपण दरवेळेला जेवण मागवतो तर त्याला काय असतं की ठराविक रेस्टॉरंट असतं, त्यामुळे त्याच्यावरूनच मागवता येतं. झोमॅटोवरून तुम्हाला कुठल्याही हॉटेलहून म्हणजे त्या भागातल्या तुम्हाला डिलिव्हरी मिळू शकते. तर आम्ही आता बघा पिझ्झा हट, कारण I R C T सीच्या ह्याच्यावर डॉमिनोजचे पिझ्झा मिळतात.
डॉमिनोजचे पिझ्झा आहेत.
आम्हाला पिझ्झा हटचा खायचा होता म्हणून आम्ही पिझ्झा हटचे तीन पिझ्झा मागवलेले आहेत आणि ज्ञाना खुश आहे. पहिला पिझ्झा आपण ओपन करूया.
जिंड्याच्या तोंडाला पाणी सुटले बघा. आणि पतुल्या बघा आमच्या पतुल्या पिझ्झा लय आवडतो, पनीरचा पिझ्झा बघा.
इच्चम इच्चम. तर पहिला आहे पनीरचा पिझ्झा आणि आमची संजना पिझ्झा खाणार आहे.
पनीर पनीर का कांदा
मार खाणार मार, बाहेर आल्यावर आणखी काय नाही. चलो पतुल्या सर सुरू करा. आणि पाऊस तुम्हाला जसं दाखवला, अतिशय जोरात पाऊस आहे. अजून आम्ही काय आणलंय, इथं व्हेज कुर्मा जे I R C T सीचं कॅन्टीन होतं त्याच्यातून आणलंय पन्नास रुपयाचा. आणि ह्या म्हातारीनं आम्हाला चुलबुले आणायला सांगितलं, कुरकुरे, आणि कुरकुरे आणले.
महत्वाचं महत्वाचं सांगितलंच नाही.
आता काय करणार, हा पिझ्झा खाणार. पिझ्झा खाऊन झाल्यावर राईस आहे, चपात्या सुद्धा शिल्लक आहे, भाजी सुद्धा सकाळची शिल्लक आहे आणि कुर्मा सुद्धा आणलाय.
शिल्लक आहे.
केवढी भूक आहे, कारण हे जरा जास्त पिझ्झा हटचे बेस जाड असतात होय ना प्रथम, त्यामुळे आता किती भूक आहे त्यानुसार आता जेवून घेतो.
हो, जरा जाड जास्त जाड आहे.
चला चला तर पिझ्झा खाऊन झालेला आहे. आणि बघा जिरा राईस करून आणलेला आम्ही म्हणून जास्त वेळ राहावा म्हणून. तर आपली भाजीसुद्धा जी मटकीची आणलेली ती सुद्धा चांगली आहे अजून. आणि जे आपण कुर्मा घेतलेला पन्नास रुपयाचा तर ती दाखव संजना जरा. बघा म्हणजे ह्यातला बऱ्यापैकी सगळ्यांनी घेतलेला आहे. कंटेनरच्या साईजचा अंदाज घ्या. तर तो आणि हे खाल्ल्यामुळे आता चपात्या आहेत शिल्लक, खरं पिझ्झा खाल्ल्यामुळं अक्षरशः फुल झालंय. आणि ज्ञानानं आज आमच्या कहर केलंय, कारण चांगलं पोट भरून जेवलं होय ना संजना.
ज्ञानाला लय भूक लागायला लागली.
लय भूक, सात वाजल्यापासून साडेसहा वाजल्यापासूनच भुका लागल्या भुका लागल्या करायला लागले. पिझ्झा खाल्ले तीन स्लाइस मोठे आणि वरनं आत्ता आणि भात खायला लागले. ज्ञाना थंडीमुळे भुका लागायला लागल्यात पतुल्या
होय, थंडीमुळे पोट आलं पप्पा.
त्यांना भुका लागलेल्या.
लागलेलं ना. चला जेवायला काय
हा, ते असतं का ना ते हवाचं तसं व्हायला लागले ते अं, आपल्या अंगाला हवा लागते आणि आपलं पोट असं भुकायला लागलं.
होय ऐकलं का ज्ञानूचं लॉजिक आमच्या. चला जेवाय या मित्रांनो.
तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि प्रवास सुरू आहे आपला. फुले जंक्शनहून पुढं आलेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खास काही दाखवलं नाही इन टर्म्स ऑफ इन्फॉर्मेशन, खरं एक प्रवास आमचा दाखवला. तुम्हाला माहीत आहे उद्या आपण तिरुपतीला पोहोचणार आहे आणि मागले ब्लॉग जर बघितले असतील किंवा फर्स्ट टाइम बघत असाल तर तिरुपतीला पोहोचल्यानंतर सुरू होते ती म्हणजे धावपळ आणि गडबड.
धावपळ आणि गडबड.
रेस आहे मित्रांनो, रेस. जेवढे लवकर तुम्ही वर तिरुमलाला पोहोचाल तेवढं लवकर तुमचं दर्शन, रूम्स आणि बाकी सगळ्या गोष्टी होणार आहेत.
सगळं.
तर तो सगळा रश पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ज्याच्यामध्ये आम्ही ह्या पार्टमध्ये ह्या दोन हजार पंचवीसच्या याच्यामध्ये कसं तिरुपतीला पोहोचल्यानंतर अलीपरी म्हणजे जिथून आपल्याला चालत वर जावं लागतं तर तो सगळा प्रवास तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये रूम्स कशी घ्यायच्या, एस एस डी टोकनचं काय स्टेटस आहे हे सगळं दाखवणार आहे. त्यामुळे भेटूया उद्याच्या म्हणजेच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघा ह्याचं काय चाललंय. <laughs> तुझं का तोंड वाकडं झालंय?
बघितलंच नाही.
तू गेम खेळत बसल्या होय नाही मित्रांनो?
मला बोलवायचं ना, माझं लक्ष नव्हतं.
बघा मित्रांनो, तिचे तिचे वेगवेगळे ब्लॉग आहेत.
त्यामुळे ते आमच्यात जास्त इंटरेस्ट दाखवत आले.
हा, ज्ञानूचे ब्लॉग. हा चलो, तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
हा,
तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा, जय हिंद,
जय
जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र, गोविंदा गोविंदा.
महाराष्ट्र. गोविंदा गोविंदा.
गोविंदा.